Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
मतदानासाठी धुळे जिल्हा प्रशासन सज्ज. साहित्यासह कर्मचारी मतदान केंद्रांवर रवाना. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिली माहिती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी आज 20 नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. धुळे जिल्ह्यातील पाचही मतदारसंघातील 56 उमेदवारांसाठी 1753 केंद्रांवर 18,31,326 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली असून साहित्यासह कर्मचारी मतदान केंद्रांवर रवाना झाले आहे. मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सर्वार्थाने सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. धुळे जिल्ह्यात पाचही विधानसभा मतदारसंघांना केंद्रीय निवडणूक अधीक्षक आणि जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी भेट देऊन पाहणी केली. यंदा 44,296 नवे मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यात 2476 सैनिक मतदार असून 10,210 दिव्यांग मतदार आहेत. सर्व मतदान केंद्रांवर रॅम्पची व्यवस्था करण्यात आली असून मदतीसाठी स्वयंसेवक तैनात करण्यात आले आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून 20,96,77,000 रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आल्याची माहितीही पापळकर यांनी दिली. धुळे जिल्ह्यातून रोजगारासाठी बाहेर गेलेल्या नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी संबंधित कार्यालय, आस्थापना, साखर कारखाने यांना मतदानाच्या दिवशी सुट्टी देण्यास सांगण्यात आले आहे. सर्व मतदान केंद्रांवर आरोग्य सुविधेसह सावली, पाणी, लाईट, पाळणाघर, आपत्कालीन प्रसंगी रुग्णवाहिका आदी व्यवस्था केल्या गेल्या आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी पापळकर म्हणाले,
त्या सगळ्याची किंमत 3,09,000 अशी साधारणतः 20.93 कोटी म्हणजे 21 कोटी रुपयाचे सीझर्स ह्या आपल्या ह्या पूर्ण मॉडेल कोडच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून police, excise, income tax, GST या सर्व ज्या काही यंत्रणा होत्या त्या सगळ्या यंत्रणांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. आत्ताच्या घटकेला आपल्या मतदारसंघामध्ये जी काही मतदान केंद्र आहेत टोटल, त्याच्यामध्ये आपली 1752 टोटल मतदान केंद्र आहेत आणि एक आपल्याकडे सहाय्यक मतदान सहाय्यकारी मतदान केंद्र आहे.
मतदानाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जास्तीचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.